भाऊ, सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे. काही दिवसावरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशा ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं रणनीती काय चालू आहे?
आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात काँग्रेस पक्षाची रणनीती अशी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आणि इतर काही जे काही समविचारी पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुका लढण्याच्या संदर्भात आमची रणनीती आहे. त्याचबरोबर काल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची नांदेड विश्रामगृह येथे मी भेट घेतली आणि या भेटीदरम्यान बऱ्याच विषयावर चर्चा झाली. चर्चेमध्ये प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार लोहा तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी पावसाच्या नुकसानीबद्दल, त्याचबरोबर शासनाच्या वतीनं केल्या जाणाऱ्या मदतीच्या बाबतीत बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शासनाने जाहीर केलं आणि प्रत्यक्षात त्याच्यावर कुठलीच अशी कारवाई झाली नाही. त्याच्यामुळं आज मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे. या संदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाची आणि वंचित बहुजन आघाडीची युती करण्याच्या संदर्भात मी विनंती केली आणि त्याही विषयावर सकारात्मक अशी आंबेडकर साहेबांसोबत चर्चा झाली आणि निश्चितच याच्यातून एक चांगल्या प्रकारचा मार्ग निघेल अशा प्रकारची मला आशा
ही युती महाराष्ट्रामध्ये राहील की फक्त कंधारपुरती राहणार आहे?
आहे. मी महाराष्ट्राबद्दल बोलणार नाही, पण नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार लोहा तालुक्यामध्ये निश्चितच वंचित बहुजन आघाडीची काँग्रेस पक्षासोबत युती राहणार आहे.
कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे, कारण या ठिकाणी कंधार शहर विकास आघाडी स्थापन करण्याच्याही काही हालचाली चालू असल्याची चर्चा चालू आहे. यावर काय तुमची भूमिका आहे?
कंधार शहर विकास आघाडीच्या बाबतीत मागे सुद्धा याच्यावर चर्चा झाली. कंधार नगर परिषदेच्या अनुषंगानं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाच्या दोन बैठका पार पडल्या. दोन्ही बैठकीला आपण होतात आणि या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचं मत असं ठरलं की ही निवडणूक कुठली आघाडी किंवा कुठला असा हे न करता पक्षाच्या चिन्हावरच, काँग्रेस पक्षाच्या पंजाच्या चिन्हावरच ही निवडणूक लढल्या जाईल. त्याच्यामुळं आघाडीचा असा कुठला प्रयोग होणार नाही आणि जरी झाला त्याला कोणाचा प्रयोगाचा प्रयत्न असेल तर असू शकतो, पण काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा उमेदवार आहे, जे काही नगरसेवक असतील ते पंजा चिन्ह घेऊनच उतरतील. त्याच्यामुळं आघाडी वगैरे अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न असफल राहील असं मला वाटतं.
नगराध्यक्ष पदावरून दोन उमेदवारांमध्ये वाद चालू असल्याची चर्चा आहे.
नाही, नगराध्यक्षपदासाठी काँग्रेस पक्षाकडे चार जणांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि चौघांनी मुलाखत दिली आणि चौघालाही मी व्यक्तिशः बोललो आणि प्रत्येकाचं मत असं पडलं की मला उमेदवारी दिली, प्रत्येकाने मागणी केली आणि प्रत्येकाने त्याचबरोबर एक सांगितलं की मला उमेदवारी जरी मिळाली नाही तरी मी पक्षासोबत राहणार आणि पक्षाचं काम करणार. त्याच्यामुळं असा कुठला वाद आहे किंवा असा कुठला प्रकार नाही. सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितच काँग्रेस पक्षाचा राहिलेला आहे आणि मला खात्री आहे की आज येणारी नगर परिषद ही काँग्रेस पक्षाची, महाविकास आघाडीची, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची नगर परिषद राहील आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीला एक चांगल्या प्रकारचे यश या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाला मिळेल अशा प्रकारचा मी आशा
नगराध्यक्ष पदावरून पक्षामध्ये बंडाळी होईल असं वाटत नाही.
नाही, अजिबात होणार नाही.
आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात जर बघितलं तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बरेचसे उमेदवार समोर येत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, परंतु काँग्रेस पक्षाकडून ज्या पद्धतीने उमेदवार चर्चेत यायला पाहिजे होते त्या पद्धतीने येताना दिसत नाहीत.
आलेत. काँग्रेस पक्षाच्या मुलाखतीमध्ये सहाही सर्कलमध्ये प्रत्येक सर्कलमध्ये किमान दोन तीन दोन तीन चार उमेदवारांनी माझ्याकडे मागणी केलेली आहे. असं नाही की कुठल्याही सर्कलमध्ये उमेदवार नाही किंवा प्रबळ उमेदवार नाहीत असं नाही. आम्ही आमची महाविकास आघाडी आहे, कोणतं सर्कल कोणाला जाईल, कोणतं सर्कल कोणाला जाईल, पण सहा सुद्धा सर्कल अत्यंत ताकदीने पंचायत समितीचे बारा गण आम्ही अत्यंत ताकदीने या ठिकाणी लढवणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी तीन पक्ष आहेत. या तीन पक्षामध्ये कंधार तुम्ही तालुका अध्यक्ष आहात म्हणून मोठा भाऊ कोण राहणार आहे?
मोठा भाऊ काँग्रेसच राहणार, प्रश्न.
जास्त जागा काँग्रेस पक्ष लढवत.
मोठा भाऊ काँग्रेस पक्षाच, काँग्रेस पक्षाचीच भूमिका मोठ्या भावाची राहणार, त्याच्यात नो डाऊट.